समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शहरातील नागरिकांना रस्ते, पाणी, आरोग्य अशा मूलभूत नागरी सुविधा पुरवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. विकास कामांच्या माध्यमातून शहराचा विकासात्मक कायापालट होत असल्याचं समाधान शहरवासियांच्यात दिसत असल्याचं आमदार जयकुमार गोरे यांनी सांगितलंय. महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियानांतर्गत येथील नगरपंचायतीसाठी इमारत बांधकाम आणि अग्निशमन वाहनासाठी एक कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या अग्निशमन केंद्र इमारतीचं भूमिपूजन प्रसंगी आमदार गोरे बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुमार, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सरपंच अनिल गोडसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नगरसेवक जयवंत पाटील, बनाजी पाटोळे, श्रीकांत काळे, सचिन माळी, अभय देशमुख, सुनील गोडसे, ओंकार चव्हाण, सोमनाथ जाधव, प्रतीक बडेकर, नगरसेविका रेश्मा बनसोडे, रेखा माळी, स्वप्नाली गोडसे, मुख्याधिकारी कपिल जगताप, रवींद्र शेठ काळे, शहराध्यक्ष प्रदीप शेट्टी, अप्पासाहेब गोडसे, भरत घनवट, बाळासाहेब कुंभार, श्रीकांत बनसोडे, गणेश गोडसे, विक्रम रोमन, संदीप गोडसे, आर बी काळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार गोरे म्हणाले, गेल्या पंधरा वर्षाच्या काळात खटाव तालुक्यासह शहराच्या विकासाचा शब्द आपण जनतेला दिलाय. जनतेला आपण दिलेल्या प्रत्येक आश्वासनाची पूर्ती करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. येथील नगरपंचायतीच्या नगरसेवकांच्या माध्यमातून विविध प्रभागांतर्गत रस्ते, बंदिस्त गटारे, विद्युतीकरण कधी अशी कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे गतीनं होत आहेत. शहरासाठी मंजूर झालेल्या नवीन पाणी पुरवठा योजनेचे कामही शहरासाठी मंजूर झालेल्या नवीन पाणी पुरवठा योजनेचं कामही गतीनं सुरू असून लवकरच ते पूर्ण होईल. शहराचा विकास कामांच्या माध्यमातून चेहरामोहरा बदलत असल्याचं समाधान येथील जनतेत दिसतंय. नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, आमदार गोरे यांच्या माध्यमातून शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना तसेच अंतर्गत रस्ते, बंदिस्त गटारे अशी विविध विकास कामे गतीनं होत आहेत. शहरातील विकास कामांसाठी आमदार गोरे यांनी आमदार निधी तसेच वरिष्ठ पातळीवरून मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे शहराची विकासाकडे वाटचाल सुरू आहे.
आज वडूज शहरातल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक तेरा जो आदरणीय निलेश काका आणि आमचे श्रीकांतजी काळे, निलेश काका गोडसे यांच्या प्रयत्नातनं प्रभाग नंबर एकमध्ये अनेक विकास कामांचं उद्घाटन आज वडूज शहरामध्ये झालं. लोकांचा सहभाग खूप चांगल्या प्रकारे होता आणि ज्या ज्या ठिकाणी काम होते त्या लोकांच्या चेहऱ्यावर, महिला भगिनींच्या चेहऱ्यावर प्रचंड मोठा आनंद आज या कामाचं भूमिपूजन करताना मी बघितलं. त्याचसोबत आमच्या स्वप्नालीताईंच्या प्रभागात क्रमांक तेरामधल्या कामाचंही आम्ही भूमिपूजन केलं आणि त्यांनी जवळजवळ एक कोटीच्या कामाचं आज दीड कोटीच्या कामाचं आज भूमिपूजन झालं. गटर असेल, रस्ता असेल, लोकांच्या हिताची जी जी कामं आवश्यक होती त्यांच्या प्रभागामध्ये अनेक कामं चालू होती आणि काही कामाचं भूमिपूजन आम्ही आज केलं.
त्यांच्याही चेहरा प्रचंड मोठा आनंद होता की मी नगरसेवक झाल्यानंतर जो लोकांना शब्द दिला आहे त्या शब्दाच्या पूर्ततेच्या दिशेनं आज वाटचाल करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर तसंच त्यांच्यासोबत त्यांच्या प्रभागातल्या जनतेच्या चेहऱ्यावर प्रचंड मोठा आनंद आज या निमित्तानं मला बघता आला. त्याचसोबत आमच्या वडूज नगरीचं कुलदैवत असणाऱ्या ज्योतिबाच्या मंदिराच्या कंपाऊंडचं काम आणि काही पेविंग ब्लॉक आणि कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचं जवळजवळ ब्याऐंशी लाखाच्या कामाचा आज शुभारंभ आज आम्ही केला. तिथेही जवळजवळ वडूज नगरीतले देवस्थानवर प्रेम करणारे सगळे भक्त त्या ठिकाणी उपस्थित होते. खास करून गोडसे कंपनी सगळेच त्या ठिकाणी उपस्थित होते. गावातले सगळेच भक्तगण उपस्थित होते. त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याही कामाचं सुरुवात झाली. त्यांनी मला सांगितलं की भाऊ, आजपर्यंत या मंदिरासाठी कुणीही नया पैशाचं काम केलं नाही. त्याच ठिकाणी आम्ही आज ब्याऐंशी लाखाच्या कामाचं उद्घाटन करत असताना त्या देवस्थानसाठी नव्यानं एक कोटी रुपये देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. येणाऱ्या पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये त्या देवस्थानला लागणारी जी बाकीची काही आवश्यक आहे तिथं त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी आम्ही नव्यानं दिला आहे. आणि आज जिथं मी उभा आहे ते काम या शहराच्या दृष्टीनं आणि या तालुक्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. अग्निशमन ची एक गाडी आपण वडूज नगरपालिकेच्या वतीनं आदरणीय आमच्या मनीषाताई आहेत, त्यांच्यासोबत सगळे नगरसेवक आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नातनं खास करून मनीषाताईंचं खूप त्याच्यामध्ये आग्रह होता की या शहरामध्ये जर कुठं आग लागली किंवा या तालुक्यात आग लागली कुठेही तरी आज आग विझवण्याचं साधनच उपलब्ध आपल्याकडे नाही. अशा परिस्थितीमध्ये वडूज शहरामध्ये एक अग्निशमनची नवीन गाडी काय किंमत आहे?
एक बहात्तर.
एक कोटी बहात्तर लाखाची एक गाडी आपल्या वडूज शहराच्या सेवेमध्ये दाखल, तालुक्याच्या सेवेमध्ये दाखल होते. जरी हक्क शहराचा असला तरी तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता लागेल त्या त्या ठिकाणी त्या गाडीचा उपयोग आपल्याला करता येईल. आणि त्या गाडीला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण त्या गाडीला लागेल तेव्हा पाणी उपलब्ध व्हावं म्हणून पाण्याच्या टाकीच्या बाजूची जागा माझ्या सगळ्या नगरसेवक सहकाऱ्यांनी निवडली. खास करून रवींद्र काळेंचा आग्रह खूप या कामाच्या संदर्भात होता. तर इथं आपण शेड एक करतो या गाडीचं, की ती गाडी आपल्याला सुरक्षित गाडी आपल्याला सुरक्षित तिथं ठेवता येईल. त्यासोबत ऑफिस एक छोटंसं या ठिकाणी होतंय आणि त्यातून एक प्रचंड मोठं काम या तालुक्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातनं हे मोठं काम या ठिकाणी होणार आहे. आणि जो आपल्या तालुक्यात एक उणीव होती ज्या अग्निशमनच्या गाडीची, आग विझवणारी जी गाडी आहे ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या ठिकाणी आपल्याला इथून जाईल. हे कामा कामाचा शुभारंभ झाला. ते शेड तयार होत होस तोपर्यंत ते गाडी आता सगळं क्लिअर झालंय. गाडी ऑर्डर झालेली आहे, फक्त गाडी यायला वेळ लागतो. साधारण एक सव्वा महिन्याच्या कालखंडामध्ये आज ती गाडी आपल्या सेवेमध्ये
दीड महिन्यात.
ती आपल्या सेवेमध्ये दाखल होईल. हे काम माझ्या नगरसेवक सगळ्याच नगरसेवकांनी सगळ्या सहकार्यांनी मिळून त्याचा फॉलोअप करून खूप चांगलं काम केलं. अशा सगळ्या कामाचा आज शुभारंभ झाला. मला या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, या सगळ्यांचा सहकारी म्हणून आनंद आहे की आज शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्याला आनंद कधी होतो, जेव्हा माझ्या सहकाऱ्यांच्या सगळ्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय आपण. सगळे नगरसेवक, एकही नगरसेवक माझा असा नाही की नाराज आहे, की त्याला काम मिळालं नाही, की त्या प्रभागामध्ये अडचण आहे, की त्यानं दिलेला शब्द पूर्ण होत नाही, असं एकही नगरसेवक माझा सहकारी इथं नाही. आज खास करून आमच्या सुनील रावांच्या मतदार सुनील गोडसेच्या मतदारसंघातला आज बघताय तुम्ही की त्यांनी आज मला विनंती केली होती की भाऊ माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे. चाळीस लाखाची ऑर्डर आजच कालच त्यांचे आलेली आहे. त्यांच्याही मतदारसंघामध्ये चाळीस कोटीचं काम, चाळीस लाखाचं काम आम्ही या माध्यमातून टाकलेलं आहे. मला याचा आनंद आहे की माझ्या सगळे सहकारी खुश आहेत आणि जनता जनताही खुश आहे. जनताला आवश्यक असणारी कामं होत आहेत आणि जनतेनं ज्या लोकांच्यावर विश्वास टाकला त्या लोकांच्या कडून काम होताना बघत असताना जनताही खुश आहे. आणि मला आनंद याचा आहे की शेवटी माझे सहकारी जे माझ्यासोबत होते ते आहेतच आहेत, पण त्यांच्यासोबत ज्या सहकाऱ्यांनी माझा विश्वास टाकला, विकास कामाच्या बाबतीत मला विनंती केली, त्या सगळ्याच सहकाऱ्यांचं मी समाधान करू शकतो याचा मला आनंद आहे. म्हणून मी आजच्या या सगळ्या माझ्या नगरसेवक सहकाऱ्यांना मनापासून त्यांचं कौतुक करतो. शेवटी काम करत असताना त्याचा फॉलोअप महत्त्वाचा राहतो, तो फॉलोअपही ते सगळी मंडळी करतात. आणि मी बघतो बाकीच्या नगरपालिकेचा अनुभव आणि वडूजचा अनुभव मला वेगळा आहे. तर बाकीच्या नगरपालिकेमध्ये मला काम करताना अगदी प्रमा घेण्यापासून बाकी सगळं करण्यापासून मला करायला लागतं. आमची ही नगरपालिका एकमेव नगरपालिका आहे की काम यायच्या आधी प्रमा घेऊन ठेवलेलं असते. अशा पद्धतीचे आमचे सगळे ॲक्टिव्ह सगळे कार्यकर्ते आहेत, याचा मला आनंद आहे. आणि खास करून यासोबत दुसरा आनंद आहे की आम्ही जवळजवळ सेहेचाळीस सत्तेचाळीस कोटी रुपये खर्च करून जी पाण्याची योजना आम्ही मंजूर करून आणली त्याचंही काम वेगानं चालू आहे. ते काम अंतिम टप्प्यामध्ये येते, येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये तेही काम पूर्ण होईल. आणि एवढ्यापुरता मर्यादित नसता ज्या ज्या वार्डामध्ये काम मंजूर आहे, कामं चालू आहे किंवा कामं चालू करायचे त्यांचाही आग्रह आहे की भाऊ लवकर या आमच्याकडे, म्हणजे बाकीच्या नगरसेवकांच्या तर सगळ्यांच्या प्रभागामध्ये जाऊन जनतेसोबत आम्ही भविष्यात बोलू आणि या कामाची सुरुवात करू. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी आकाश यादव आणि ए एस मुल्ला, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.